हॉस्पिटलमध्ये आपलं माणूस ॲडमिट झालं की त्याच्यासोबत राहायला जावं लागतं. तसंच लीला आज सासूला ॲडमिट करायला लागल्यामुळे त्यांच्यासोबत होती. सासू असली तरी लीनाचा खूप जीव तिच्यावर. कारण लीनाचे स्वतःचे आई-वडील या जगात नव्हते. सासरेही पाच सहा वर्ष झाले देवाघरी गेले होते. आता या जगात एकच वडीलधारी व्यक्ती होती, ती म्हणजे सासू. त्यामुळे ती सासूला खूप जपायची. त्यांचे जेवण, औषधं, तपासण्या सगळं वेळेवर जातीनं लक्ष देऊन करून घ्यायची. तरीसुद्धा वाढणारं वय कितीही जपलं तरी काही ना काही आजार घेऊन येतच असतं. तसंच सरला म्हणजे लीनाच्या सासूबाईंचं व्हायचं. त्यांना सगळीकडे फिरण्याची आवड. कुठेही कोणताही कार्यक्रम असेल तर तिकडे जावे असे त्यांना वाटायचे. मग त्यांच्यासोबत कोणाला तरी जावं लागायचं. लीना स्वतःची नोकरी, घरकाम सांभाळून शक्य होईल तेवढी त्यांच्यासोबत करायची, त्यांचं मन जपायची. तरीसुद्धा सरला कधी कधी मनातून खूप अस्वस्थ असायची. तिला खूप काम करण्याची सवय, पण आताशी ते तिचे हात तिला साथ देत नव्हते. भाकरी करताना हात ताटून यायचे, पायात गोळे यायचे, बोटं वाकडी व्हायची. त्यामुळे तिला असं वाटायचं की आता आपला काही उपयोग नाही, आपलं कुठलं काम आता करू शकत नाही. सगळेजण समजवायचे की तू आता फक्त बसून राहा, काम करून दगदग करून घेऊ नको जीवाला, काम काय ती होतच राहतात, त्याची चिंता तू करू नको. पण सरला मनातून कायम हाच विचार करायची की आता माझ्या हातून काहीच काम होत नाही. घरातील सगळे म्हणजे मुलं, सुना, नातवंड सगळे तिच्यावर प्रेम करायचे, पण त्यांच्याही पोटापाण्याचे उद्योग, नोकरी, शाळा, कॉलेज यामध्ये ते सर्व व्यस्त असायचे. हे सगळे बाहेर गेले की मग सरलाला खूप एकटे वाटायचे. तरी यावेळी गावावरून मुलींचे फोन यायचे की मग त्यामध्ये वेळ जायचा. थोडं टी व्ही बघणं, पोथी वाचन करणं यात वेळ जायचा. तरीसुद्धा माणसाच्या मनातील विचार कोणीही रोखू शकत नाही. आपले विचार कसे असावेत हे आपणच ठरवू शकतो. दुसऱ्यांनी कितीही सांगितलं तरी त्याचा उपयोग नसतो. सरलाला वाटायचं काहीतरी काम करावं, सुनांना मदत करावी, पण ती काहीतरी काम करायला जायची आणि दुसरंच काही होऊन बसायचं. त्याचा उलट मनस्ताप जास्त व्हायचा, पण घरचे सांभाळून घ्यायचे. परवा अगदी तसंच झालं. मुलांनी सरबत पिऊन ठेवलेले काचेचे ग्लास बाल्कनीमध्ये राहिले होते. ते बघून सरला नेहमीच्या सवयीप्रमाणे ते घेऊन धुण्यासाठी आणावे म्हणून किचनमध्ये येऊन घेऊन येताना फरशीवर पडलेल्या पाण्याच्या थेंबावरून पाय घसरून पडली. त्या ग्लासचे फुटून बारीक बारीक तुकडे सगळीकडे पसरले. नशीब बलवत्तर म्हणून सरलाच्या अंगात ते तुकडे शिरले नाहीत आणि तिला जास्त दुखापत झाली नाही. त्याआधीसुद्धा चार दिवसांपूर्वी स्कूटरवरून तोल जाऊन ती जाग्यावरच पडली होती. तेव्हासुद्धा देवाच्या कृपेने फक्त मुकामार लागण्यावर निभावलं होतं. आणि आता तर रात्री दोन वाजता बाथरूममध्ये असताना तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली होती. बी पी लो झाला आणि शुगर प्रचंड वाढल्यामुळे तिला त्रास झाला. मुलांच्या तोंडचं पाणी पळालं. तिची अवस्था बघून रात्रभर सगळे जागेच राहिले तिच्यापाशी. सकाळी तिला मुलांनी हॉस्पिटलमध्ये आणलं होतं. डॉक्टरांनी तपासलं, सलाईन लावलं, विविध तपासण्या केल्या. सगळे आळीपाळीने सरलापाशी थांबून तिला हवं नको ते पाहत होते. लीना सासूचा हात हातात घेऊन जरा दटावूनच पण काळजीपोटी. लीना सासूचा हात हातात घेऊन पण काळजीपोटी म्हणत होती की आई, तुम्हाला काहीच झाले नाही, फक्त थोडा अशक्तपणा आहे. आता जास्त दगदग करायची नाही, सारखं इकडे जाते तिकडे जाते म्हणायचं नाही, औषधं वेळेवर घ्यायची, घरचं जेवण खायचं असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. सरला स्वतःला खूप नशीबवान समजत होती की इतकी माया करणारी, प्रसंगी ओरडून समजावणारी, नाती जपणारी सून मिळाली. तिचे डोळे भरून आले. मनोमन देवाचे आभार मानले आणि ठरवले की आता घरचे सांगतील ते ऐकायचं, आपल्या तब्येतीला सांभाळून राहायचं, म्हणजे कुणालाच त्रास होणार नाही. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब खूप माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. धन्यवाद.